हेदवले यांचा पस्तीस पस्तीस रायबा पाहिला. रायबा सोबत पाहिला आयुष्य आदेश ठेवणे ढवलेपाडाकरांचा बलमा. आणि पार्थ नितीन शेठ धुले यांच्या वाढदिवसानिमित्ताने आद्या किशोर बागडे होमगाव बिंदोरचे मानकरी आपलं अभिनंदन. झाला मान्य निकाल. ओके. हा बघा, जो मगाशी पेंडिंगला निकाल ठेवला होता, वरच्या कमिटी वरिष्ठ कमिटी ठेवला होता तो निकाल या ठिकाणी दोन्ही गाड्या मालकांच्या सहमतीने बरोबरी घोषित घेतलेले त्या दोन्ही गाड्या मालकांचं हार्दिक अभिनंदन. गाड्याला पाहिजे बिंदोरची कृपया. सुंदर गाडी पळतोय विमान सोबत रैना पळतोय, अतिशय सुंदर. विशाल
शर्यतीमध्ये उजवी साईडच्या धन्यवाद.
आद्या किशोर बागडे ओमगाव बिंदोरचे मानकरी अभिनंदन. आणि आर्यन जयदास बोडके येदवली पस्तीस पस्तीस रायबा रायबा सोबत बलमा पाला ढोलेपाडाकरांचा त्यांच्याकडनं पाचशे रुपयाचं बक्षीस. धन्यवाद.
विशाल ड्रायव्हर नेरळ आपल्याला आंबिलवाला बघतात बघा, त्यांना भेटा.
अभिनंदन कार्तिकेय प्रकाश शेठ गवले धवेले बदलापूर. हा फातिमा अरमान शेख लकी ग्रुप शेलू आपण स्टेज जाऊया. तो पेंडिंगचा निकाल ठेवला होता, दोन्ही गाड्या मालकांच्या सहमतीने बरोबरी घोषित केलेले आणि दोन्ही गाड्या मालकांनी ते सामना घेतल्याबद्दल दोन्ही गाड्या मालकांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन.
श्री गणेश कृपा वरलदेव प्रसन्न स्वर्गीय परशुराम रामचंद्र पाटील तारले भिवंडी आणि चेरवा प्रसन्न योगेश मात्र कोनगाव भिवंडी हे बिंजोडचे गुलालाचे मानकरी ड्रायव्हरसाठी पाच हजार पारितोषिक, समालोचकासाठी एक हजार पारितोषिक.
आणि बिंजोरचे गुलालाचे मानकरी बघा पार्थ नितीन शेठ धुले यांच्या वाढदिवसानिमित्ताने जे डाबा प्रसन्न पार्थ नितीन शेठ धुले चोरावले हे बिंजोरचे गुलालाचे मानकरी आपलं अभिनंदन. सर्जा आणि बिस्तरी पाहिला त्यांचा घरचा साज पाहिला सर्जा आणि बिस्तरी बिंजोरचे गोलाचे मानकरी आपलं अभिनंदन. आणि बघा बिंजोरचे गोलाचे मानकरी जे चेरोबा प्रसन्न वरालदेव प्रसन्न स्वर्गीय परशुराम रामचंद्र पाटील ताडाली भिवंडी आणि चेरोबा प्रसन्न ध्रुवित धीरज मुकादम कोनगाव भिवंडी रोहित योगित रोहन शेठ मात्रे कोनगाव भिवंडी यांचा पाहिला भवानी भवानी सोबत पाहिला सुलतान ग्रुप टेमगर भिवंडी यांचा सोन्या. बिंजोरचे गोलाचे मानकरी दिले तो समालोचन करताना एक हजारचं इनाम, आपलं मनपूर्वक अभिनंदन. आद्विका कृष्णाशेठ ठाकरे कांबा आणि श्रुती.